हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आता दुपारच्या दोन अडीच झालेले आहेत. तर आज सकाळची थोडीशी गडबड असल्यामुळे मी सकाळचं काही शूट केलेलं नव्हतं, कारण व्हिडिओ बनवायचं म्हटलं ना थोडासा वेळ द्यावा लागतो, कारण कॅमेरा लावा, मग त्या कॅमेरासमोर सगळं करायचं म्हटलं की आपण गडबडीत असलं की कसं ज्यावेळी घाई असते त्यावेळी आपल्याला पटकन कामं आवरायचे असतात. तर मग सकाळी आज सगळीच वरची आणि खालची सगळी फरशी पण पुसायची होती, त्यामुळं मी व्हिडिओ सकाळी काही केलंच नाही, सगळी कामं आवरली. तर आता दोन वाजलेले आहेत, तर आज सगळे आवरायला मला दोन वाजले. तर वरचं आणि खालचं सगळं क्लीन एक दिवशी करायचं म्हटलं की जरा वेळ जातो, पण आता वरचं पुसून पण चार पाच दिवस झालेलं होतं आणि क थोडंसं इकडं तिकडं बाहेर गेलं की मग थोडीशी कामं राहतात, म्हणून मी ते आज सकाळीच ते सगळं पुसून घेतलं, त्यामुळे व्हिडिओ मी बनवत बसले नाही. आणि सोफ्याचा कवर मी आठ दिवसातून धुते, तर सोफा मी कापडाने पुसून घेतला, एकदा बोला कापडाने, नंतर फॅन फास्ट करते, तर तसाच आता आठ दिवसाला क्लीन करते, कारण जास्त दिवस झालं की यामध्ये भरपूर धूळ साठते. आणि मग मागच्या वेळी मी ब्रशनं साफ केलं होता, आता फक्त फडक्याने पुसून घेतलं. फ पाण्यामध्ये ना थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये कोणताही एखादा शॅम्पू टाकला तर छान निघतो. आणि इथं मी आज सकाळचं मुलांचं डब्याचं वगैरे दिलेलं होतं, तर मला भाकरी केलेली होती, तर एकच भाकरी करायची होती. तर मम्मींचा सोमवार असतो आणि ह्यांचं आणि नानांचं जेवण म्हणजे झालेलं होतं, त्यांना चपाती भा आणि भाजी बनवली होती. आज दोडक्याची भाजी होती, पातळ भाजी, आणि मेथीची भाजी आता इथं करायला घेतली. तर हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्यामध्ये मटकीची डाळ किंवा मुगाची डाळसुद्धा चांगली लागते, तुम्हाला कोणती डाळ आवडते ती टाकू शकता. हिरवी मिरची, लसूण, मटकीची डाळ टाकलेले, हे थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं की यामध्ये हे नीट करून भाजी कट करून शक्यतो घेऊ नका म्हणतात, आणि म्हणून मी कट नाही केलेली, चिरून घेतली तरी चालते. पण आता इथं मी क अशी जर भाजी करायची असेल तर म्हणतात शक्यतो आपण जशा निवडून करतो तशाच कराव्यात. आणि यामध्ये मी म्हणजे शेंगदाणे थोडंसं जास्त बारीक नाही करायचं, अगदी जाडसर असं त्याचं अर्धे अर्धे झाले तरी चालतील. तर तसे मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट असतं ते ह्या भाजीला छान लागतं. तर मस्त अशी मेथीची भाकरी भाजी आणि ज्वारीची भाकरी, भाकरीबरोबर शक्यतो ह्या भाज्या आहेत त्या छान लागतात. आणि भाजी घेताना पण ना लहान पानाची असते ती कडू लागत नाही, जी देशी भाजी असते ती तुम्ही घेताना खाऊन बघितलं नाही तर एखादी भाजी असते मेथीची फार कडवट लागते, कारण मेथी आणि मेथ्या असं काहीतरी त्यात फरक राहतो, मेथा का काहीतरी म्हणतात. तर इथं आज पप्पा आई पप्पा येणार होते, तर ते जेवण म्हणले आम्ही जेवून आलो, जेवण काय बनवू नको, तरी पण म्हटलं शिरा करावा, कारण नुसतं चहा पाजून घालवणं मग ते बरोबर वाटत नाही. तर म्हणलं केल्यानंतर थोडं तर खातील, आणि मुलं आता येणार, मुलं येतील साडेचारपर्यंत, म्हटलं मग त्यांना पण होईल, कारण त्यांना पण स्कूलमधनं आलं तर काहीतरी बनवावं लागतं. आणि पोहे करायचं तर म्हटलं मग ती येईपर्यंत थंड होतील, तर शिराच बनवूया म्हटलं.
तर इथं मी दीड वाटी रवा, जो बारीक झिरो नंबरचा रवा असतो तोच मी शिऱ्यासाठी, म्हणजे रवा बनवायचा असेल आपल्याला तर त्याच वेळ आणून ठेवते. फ्रीजमध्येच ठेवला आहे, त्यामध्ये जाळ्या वगैरे काही नाहीत, चाळून ठेवलेला आहे, तरीसुद्धा थोडंसं बघून परत आता भाजून घ्यायचा. तूप जरा थोडंसं जास्त टाकायचं शिरा बनवताना, अर्धी वाटी तरी तूप असेल. आणि इथं दीड वाटी रवा होता तर एक वाटी एवढी मी साखर घेतलेली. आणि वेलची पावडर काय माझ्याकडे तयार नव्हती, शक्यतो मी असंच पोळपोटावरती मला जेव्हा पाहिजे असेल तेवढ्या दोन तीन वेलची असं सोलून घेते आणि ते टाकते. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट कधी टाकतच नाही, तो आवडत असतील तर टाकू शकतात, पण शक्यतो मी फक्त वेलची पावडरच टाकते. रवा मात्र आपण बारीक गॅसवरती व्यवस्थित असा उशीर गुलाबी रंगावरती भाजून घेतला ना मग आपला शिरा छान होतो. आणि तूप पण थोडंसं जरा र-, शिऱ्यामध्ये जास्त घालावं लागतं. आणि दूध पण मी दूध जास्त असेल तर काय करते, निम्मं दूध निम्मं पाणी घालते. तर इथं शिळं दुधाचं पातेलं होतं, त्यातच मी पाणी गरम करायला ठेवलं. तर आपण एक वाटी रवा असेल तर तीन वाट्या पाणी लागतं. तर इथं दोन्ही मिळून मी अंदाजाने हे आता ठेवलेलं आहे. दूध एक वाटीभर असेल आणि बाकीचं पाणी. तर रवा आपला जर बारीक असेल तर पाणी कमी लागतं, पण जर रवा जर मोठा झा-, घेतला असेल थोडासा जाड तर थोडंसं जास्त पण लागतं. आणि रव्याला कसं पाणी जे टाकतोय आपण ते व्यवस्थित झालं तरच रवा आपला छान व्यवस्थित मोकळा होतो. तर एक वाटी रव्याला तुम्ही तीन वाटी पाणी घेतलं ना बरोबर तेवढं मोजून घेतलं की तुम्हाला मग कमी पडत नाही ना जास्त होत नाही, अंदाजाने व्यवस्थित होतं ते. आणि दूध टाकायचं असेल तर निम्मं दूध निम्मं पाणी मिक्स करून सुद्धा टाकू शकता. तर गॅस मात्र अजिबात मोठा करायचा नाही, व्यवस्थित एक पंधरा मिनटं तरी एवढा रवा भाजण्यासाठी मी दिला असेल. तोपर्यंत आई आणि पप्पा ते दोघं पण आलेले होते. तर इथं मी जे गरम केलेलं पाणी आणि दूध आहे ते यामध्ये टाकून घेतलं आणि हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित यामध्ये रवा भिजला म्हणजे हे होतं. तर एकसारखं छान याला मऊ करून घेतलं आणि वरून साखर टाकली. आणि थोडंसं वरून पण एक दोन चमचे तूप टाकलं ना तर वरून टाकायचं, तशी पण चव छान लागते. अगोदर आपण टाकलेलंच असतं तरीसुद्धा वरून थोडंसं टाकायचं. नंतर वेलची पावडर टाकून थोडंसं झाकून ठेवलं. आणि आता हे तर आता मम्मींचा सोमवारच आहे. तर नानांना आमच्या शुगर आहे, जास्त आम्ही गोड कधी देत नाही, पण त्यांची शुगर रात्री जराशी कमी झालेली होती, कारण शुगर कमी झाली की त्यांना घाम येतो. तर शुगरसाठी ना तुम्हाला मेथीचा खरंच एक उपाय चांगला आहे जो की घरगुती आहे. तर आता मेथी थोडीशी त्यामध्ये दा दालचिनी आणि सुंठ टाकायची आणि ही पावडर बनवून ठेवायची. तुम्ही महिनाभराची जरी बनवली तरी चालते. आणि सकाळी एक तासभर अगोदर पाण्यात भिजत घालायचे आणि ते पाणी उपाशी पोटी प्यायचं. तर ह्यामुळे काय होतं की खरंच साखरेची गोळी ह्यांना ना सकाळी एक संध्याकाळ होती, ती आता अर्धी अर्धी गोळी झालेली आणि आता पूर्ण तर बंद करता येत नाही म्हणतात, तरी कधी कधी तर मग बऱ्याच वेळा ती एकच वेळ द्यावी लागते, कारण बऱ्याच वेळा ती शुगर कमी होते. आणि मग त्यांना चहामध्येच थोडीशी अगदी किंचित साखर असते, बाकीचं ते जास्त काही गोड खात नाहीत, असं पण खात नव्हते आणि शुगर असल्यामुळे पण मग ते पाळलं जातं. मग असं कधी तर चहा मग आता कमी गोडच केलेला आहे मी सगळ्यांसाठी. चहामध्ये पण त्यांना मग अगदी कमीशी किंचितशी साखर असते आणि पूर्ण साखर बंद केली ना मग हे होते त्यांना, परत त्यांची शुगर कमी होते, घाम येतो त्यांना. तर पूर्ण बंद करून पण चालत नाही. म्हणजे मेथीमुळं आता त्यांची पहिली शुगर म्हणजे खूप राहायची, पण ज्या आता मला वाटतं एक तीन वर्ष तरी झालं असेल हा मेथीचा उपाय, म्हणजे घरगुती जो उपाय आहे तो आम्ही करतो. तर ज्यांना कोणाला शुगरचा प्रॉब्लेम असेल तर ते मेथीचा खरंच उपाय हा करू शकतात. तर आता नंतर कधी मी ती पावडर बनवायला घेतली ना तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण दाखवते. आणि त्यांना आता दात नाहीत त्यामुळे पावडर बनवावी लागते. जर तुम्हाला दात असतील ना तर मेथी फक्त रात्री चमच्याभर भिजत घालायची आणि त्या सकाळी चावून खायच्या, तसं केलं तरीसुद्धा चालतं. तर इथं आमची एक म्हैस विकायची आहे, त्याची चर्चा चालू होती. तर नंतर चहा दिला सगळ्यांना आणि पप्पा आलं की त्यांना वेळच नसतो, फक्त लगेच चहा प्यायपर्यंतच ते थांबतात, लगेच चला चला असतं. इथं ना मी ही अननसाची झाडं आहेत ना, म्हणजे हे असंच आणलेलं होतं बाजारातनं, ह्याला काही पैसे दिलेलं नव्हतं. अननसची कट करून टाकतात ते, ते म्हणले की असं पाण्यात जरी ठेवलं ना मुळे येतात, मग ते तुम्ही जमिनीत लावू शकता. तर म्हटलं बघूया आपल्याला कुठं पैसे याला काय दिले नाहीत, फ्रीमधला उपाय करून बघायला तर काय जातं, आलं तर आलं, नाही आलं तरी ठीक आहे. तर अशा पंधरा दिवसात बघा छान ह्याला मुळ्या सुटलेल्या आहेत. पाणी जसं संपल तसं मी यामध्ये टाकत होते, जास्त पाणी भरलं नव्हतं कारण जे पानं आहेत ते सडून जातील म्हटलं. तर दोन्ही पण ह्याला ना अशा मुळ्या आलेत. पण आता ही झाडं जिथं लावायची तिथं थोडेसे जागा करायचे, कारण घराच्या बाजूला आहे ते एकदम खडक आणि मुरमाचंच आहे. त्यामध्ये म्हणलं थोडंसं खड्डा करून तिथं माती टाकून थोडंसं खत टाकून मग त्यामध्ये हे लावून घेऊयात. पण अननस यायला बराच वेळ जातात असं नाना म्हणत होतं, आणि दोन अडीच वर्षे लागतात असं सांगत होतं. आता म्हटलं बघूया, आलं तर आलं, नाही तर राहिलं, लावून तर बघूया म्हटलं, आपल्याला पण अनुभव येईल, कारण इथं आपल्याकडं कुणाचं मी अननसाचं झाड बघितलंच नव्हतं.
लय वर्षाला लागतो.
हां
अननस यायला लय टाइम लागतो.
लागतो
दीड का अडीच वर्ष.
हां नसेल एवढं आता, आताची नसतील ती हे जा.